खरं म्हणजे तुम्ही बघताय गेले काही महिने जेव्हापासून नितेश राणे मंत्री झालेले आहेत आणि त्याचा ते गैरवापर करत आहेत आणि दंगलखोर वक्तव्य करण्यात ते एक नंबर माहीर आहेत. त्याच्यामुळे ह्या अशा दंगलखोर वक्तव्य करणारा मंत्री खरं म्हणजे या सरकारमध्ये नको असावा अशी सगळ्यांची भावना झालेली आहे आणि त्यांचे सगळेजण राजीनामा मागत आहेत. आणि आम्ही ह्याच्यापुढे जर अशी वक्तव्य केली तर खरोखरच रस्त्यावर उतरून राजीनामा मागावा लागेल. खरं म्हणजे तुम्ही बघ बघत असाल गेले दोन तीन महिने प्रत्येक विषयाशी बोलत राहून दंगलखोर वक्तव्य करून हिंदू मुस्लिम समाजामध्ये कसं काय भा भांडण लागेल, कसं काय ते रस्त्यावर होतील, रोज तरुण तरुण मुलं कशी काय रस्त्यावर उतरून दंगल करतील, ह्या यांच्या भावना आहेत आणि त्यांच्या भावना भडकवण्याचं काम नितेश राणेसारखे मंत्री करत आहेत. खरं म्हणजे त्यांना तुम्हाला माहिती आहे की दोन हजार चौदा सालीच्या चौदा सालच्या आधी ज्यावेळी राणे कुटुंब ह्या पालकमंत्री म्हणून नारायण राणे होते त्यावेळी हा जिल्हा असंवेदनशील म्हणून जिल्हा म्हणून सगळ्या महाराष्ट्रामध्ये बघितलेला होता, सगळ्यांनी म्हटलेलं होतं असंवेदनशील जिल्हा म्हणून. तसंच आजही ही तीच परिस्थिती आहे. दोन हजार चौदा नंतर जेव्हा राणे कुटुंब ह्या पा पदावरून उतरलं त्यावेळी हा जिल्हा खूप शांततामय झाला होता आणि आज परत एकदा राणे कुटुंबाचं वर्चस्व आल्यानंतर हा जिल्हा असंवेदनशीलकडे जातो आहे. खरं म्हणजे मनाई आदेश किती वेळा ह्या जिल्ह्यामध्ये लागतो आहे ह्या दंगलखोर वक्तव्यामुळे, ह्या हे बघण्यासारखी गोष्ट बघण्यासारखी गोष्ट आहे. आणि अशा तरुणांच्या हातात आज तरुणांना खरं म्हणजे इथल्या तरुणांना रोजगार देण्याचा प्रश्न आहे. इथल्या तरुणांची जी ठेकेदारीची बिलं आहेत, जे बेरोजगार तरुण तरुण फिरतायत त्यांच्या हातात काम देण्याऐवजी, रोजगार देण्याऐवजी त्यांच्या हातात दगड देण्याचं काम असले मंत्री करणार आहेत असतील तर त्यांचा राजीनामा मागण्याची गरजच आहे खरं म्हणजे. आणि तुम्ही बघत असाल की काही वर्षापूर्वी नितेश राणे मराठ्यांचे लीडर म्हणून जागोजागी फिरायचे आणि मराठ्यांचा लीड म्हणून आरक्षण मागायचे. आता ते आरक्षणातला अ पण बोलत नाही आहेत. खरं म्हणजे मत्साजोग जे संतोष देशमुख यांची जेव्हा हत्या झाली, निर्घृणपणे हत्या झाली आणि क्रूरपणे हत्या झाली, त्या क्रूर हत्येवरती एकही चकार न शब्द काढणारे नितेश राणे आज कशावरतीच बोलत नाहीत. म्हणजे त्या मराठा आरक्षणावर बोलत नाहीत किंवा संतोष देशमुखांची जी हत्या झाली त्याच्यावर सुद्धा ते बोललेले नाहीत. म्हणजे आता त्यांनी मराठ्यांचं नेतृत्व सोडून पेशवाईंचं नेतृत्व घेतलं आहे अशी ही भावना होती आणि पेशवाईंचे ते गुलाम झालेले आहेत आता. त्यामुळे ते सांगतील तसा तसा इतिहास ते आत आता बोलत आहेत. आधीचा त्यांचा इतिहास वेगळा होता आणि आता ते इतिहास सांगतात तर वेगळा आहे. असे जातीय तेढ निर्माण करणारा इतिहास ते सांगतायत. खरं म्हणजे शिवाजी महाराजांच्या काळात खरं म्हणजे स्वराज्य निर्माण झालं आणि स्वराज्यामध्ये सगळे जातीबंधू असतील, मुस्लिम पण असतील, ते एक जोगाने स्वराज्यासाठी लढलेले होते. आणि त्यामुळे अशा वक्तव्य वक्तव्य करणाऱ्या आमदाराला खरोखरच ह्या सरकारमध्ये ठेवू नये अशी लोकांची भावना झालेली आहे. आणि याच्यापुढे जर नितेश राणेंनी अशीच वक्तव्य करत करत राहिले तर आम्ही रस्त्यावर उतरून ह्यांचा राजीनामा मागू हे नक्की तुम्हाला सांगतो.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.